iNews.
बातमी आहे सटाणा महाविद्यालयातील जुन्या मित्रमैत्रिणींच्या मेळाव्याची. अनेक ठिकाणी मित्रमैत्रिणी एकत्र येत असतात, जुन्या आठवणींना उजाळा देतात, नाश्ता करून जो तो ज्याच्या त्याच्या घरी निघून जातो. सटाणा महाविद्यालयातील सन 1986 या वर्षातील जुन्या मित्रमैत्रिणींनी 2 दिवसीय संमेलन भरून आठवणींना उजाळा दिला. तसेच त्या काळच्या प्राचार्य प्राध्यापकांनाही त्यांनी पाचारण केले. सटाणा महाविद्यालय उत्तर महाराष्ट्रातील नामांकित महाविद्यालय असून प्रत्येक वर्षी येथून शिक्षण घेणारा विद्यार्थी आपले स्वप्न घेऊन येतो आणि ते पूर्णत्वास नेतो. सन 1986 मध्ये शिक्षण घेणाऱ्या संगणक विभागाच्या प्रमुख सुनीता शेवाळे आणि संजय बागड यांनी मेळावा भरवण्याचे निश्चित केले आणि त्याला मुहूर्त स्वरूप दिले. दिवस ठरला, वेळ ठरली आणि ठिकाणही निश्चित झाले. बघता बघता सर्व मित्रमैत्रिणी जमा झालेत आणि सुसंवाद आणि संस्कृतीचे दर्शन घडवले. अर्थात याला साथ मिळाली सामाजिक कार्यकर्ते संजय वाघ शिरसमणीकर यांची. देव मामलेदारांचे दर्शन, सटाणा महाविद्यालयाला भेट, जिजामाता आणि मराठा हायस्कूलला भेट देऊन दोधेश्वर येथील नयनरम्य ठिकाणी वातावरणाचा आस्वाद घेतला. सायंकाळी अपंग कल्याण केंद्रात विद्यार्थ्यांना ब्लँकेटचे वाटप केले. हा सर्वात मोठा आतापर्यंतचा 2 दिवसीय मेळावा संपन्न झाला. 1986 मध्ये प्राचार्य पदावर असलेले AB Brahmankar यांना सर्व विद्यार्थी बघून आश्चर्याचा धक्का बसला. आपण सुसंस्कृत पिढी घडवली याचा अभिमान त्यांना वाटला आणि मेहनत, जिद्द, चिकाटी या त्रिसूत्रीच्या बळावर आपल्या विद्यार्थ्यांनी गगनभरारी घेतली याचा अभिमान वाटल्याचे त्यांनी बोलून दाखवले.
आपल्या पुढे आज जे चित्र आहे समाजाचं, हे चित्र याचं विश्लेषण करण्यासारखी गोष्ट आहे. समाजामध्ये आपण ज्यावेळी वावरतो त्यावेळी समाजामध्ये वेगवेगळी चॅलेंजेस, आव्हानं आपल्यासमोर उभी राहतात आणि ही आव्हानं किंवा हे जे समस्या असतात या समस्यांना सामोरे जाण्यासाठी जे तुमच्यामध्ये नैतिक अधिष्ठान निर्माण होतं ते शाळा कॉलेजमधनं निर्माण झालेले असते. त्यावेळी तुमच्यावर ज्या गुरुजनांनी, आईवडिलांनी संस्कार केले असतात त्या संस्कार, ती नीतिमूल्य आणि तुमची निर्णय घेण्याची क्षमता या गोष्टी तुम्हाला जीवनामध्ये अतिशय महत्त्वदायक ठरतात. तुम्ही ज्या व्यवसायात असाल, ज्या क्षेत्रात काम करीत असाल, त्या क्षेत्रामध्ये आज इतकी आव्हाने निर्माण झाले, इतक्या स्पर्धा आहेत की प्रत्येकाला असं वाटतं की मी काय केलं पाहिजे आणि मला पुढे जाण्यासाठी काय मार्ग अतिक्रमण केलं पाहिजे. हा ज्यावेळी तुमच्या मनामध्ये विचार येतो त्यावेळी आपल्याला असं वाटतं की मी शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जे शिकलो ते शिक्षकाने 25% तुम्हाला शिकवलं असेल, पण तुम्ही ज्या वातावरणात वाढता, ज्या वातावरणात त्या काळामध्ये वावरला, त्याचा एक विशिष्ट प्रकारचा परिणाम माणसाच्या जीवनावर होत राहतो.
माजी प्राध्यापक BD Borse, AT Kapadnis, RD Kapadnis, BM Shewale आदी उपस्थित होते. आपल्या प्राध्यापकांना बघून विद्यार्थी अचंबित झाले होते. या मेळाव्यास माजी आमदार संजय चव्हाण, उपजिल्हाधिकारी अनिल पवार, भूगर्भशास्त्रज्ञ जयदीप निकम, बांधकाम अभियंता Sunil Deore, charter accountant doctor Sanjay Burad, Nashik merchant बँकेचे संचालक महेंद्र बुरड, तांत्रिक संचालक गिरीश फेगडे यांच्यासह या बॅचचे सर्व मित्रमैत्रिणी उपस्थित होते. संगणक विभाग प्रमुख सुनीता शेवाळे, संजय बागड यांनी सुवर्णबंध मेळाव्याचे आयोजन करून इतर विद्यार्थ्यांना स्फूर्ती दिली. सामाजिक कार्यकर्ते संजय वाघ शिरसमणीकर यांनी आलेल्या पाहुण्यांची राहण्याची व जेवणाची उत्तम सोय केली, तर माजी आमदार संजय चव्हाण यांनी सर्व विद्यार्थ्यांना मोफत प्रवास घडविला.
iNews.